श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षामध्ये भरपूर सण असतात आणि त्या सणांपैकीच काही असे महत्त्वाचे सण असतात त्याची आपण वर्षभर वाट बघत असतो. त्यातलाच सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे होळीचा, धुलिवंदनचा. तर हा कधी आहे बघा, 24 मार्चला रविवारी आहे होळी. यालाच काय आपण म्हणत असतो तर होलिका दहन. आणि त्याच्यानंतर 25 मार्चला आहे धुलिवंदन. तर 24 मार्चला ज्या वेळेस आपण होळी साजरी करणार आहोत आणि होलिका दहन आपण करणार आहोत ना, तर त्यावेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य आहे तर ते आपल्याला दूर करायचे आहे. प्रत्येक फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये जी पौर्णिमा येते तर त्याला आपण होळी साजरी करत असतो. आता ह्या होळी पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो सकाळी 24 तारखेला 10 वाजता होणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी होलिका दहन हे करू शकता. आता चंद्रग्रहण असल्यामुळे तुम्हाला असे वाटेल की आपण साजरी करायची की नाही, पण बघा चंद्रग्रहणाचा आणि होळीचा काही संबंध नाही, कारण हे चंद्रग्रहण जे आहे तर ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही ही होळी अगदी ज्या प्रकारे तुम्ही साजरी करता दरवर्षी त्या प्रकारे तुम्ही साजरी करू शकता. आता होळीच्या दिवशी खूप महत्त्वाचे काही नियम असतात, त्याचं आपल्याला पालन करायचं असतं. होळीच्या अगोदर 4 ते 5 दिवस अगोदर जलेकटी दिवस चालू होत असतात. या दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक क्रिया केल्या जात असतात. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला ह्या 5 ते 6 दिवसापासून म्हणजेच कधी तर बघा 21 तारखेपासून ते तुम्हाला 25 तारखेपर्यंत, आता हे काही नियम सांगते त्या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. या 21 ते 25 तारखेच्या दरम्यान तुम्हाला बघा आपले जे कपडे आपण धुवत असतो रोज आणि त्यानंतर ते आपण वाळत घालतो, तर काही महिला काय करतात की रात्रभर ते कपडे तसेच बाहेर ठेवतात. तर या दिवसांमध्ये अजिबात आपले कपडे बाहेर ठेवायचे नाही, ते आपल्याला 5च्या आतच आपल्या घरामध्ये घ्यायचे आहे. संध्याकाळी 5च्या आत ते आपल्याला आपल्या घरामध्ये घ्यायचे आहे, कारण त्यावरती तांत्रिक क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. त्यानंतर बघा आपल्याला या दिवसांमध्ये कोणाकडेच खायलासुद्धा जायचं नाही आहे. कोणी कितीही आग्रह केला तर अजिबात खायला जायचं नाही. आणि त्यातल्या त्यात मटण, मांस, मच्छी, अंडी म्हणजेच काय नॉनव्हेज हे पूर्णपणे बंद असावं. या 7 ते 8 दिवसामध्ये आपण नॉनव्हेज खाल्लं नाही तरी काही बिघडणार नाही, पण जर आपण नॉनव्हेज कोणाच्या इथं गेलं आणि कोणी आपल्याला खायला दिलं तर त्याची प्रवृत्ती काय असते हे आपल्याला माहीत नसतं.
त्यामुळे नॉनव्हेज हे पूर्णपणे आपल्याला या 7 ते 8 दिवसांमध्ये बंद करायचं आहे, कारण होळीच्या दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणी बाधा केली जाते हे तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. आता एक गुलालाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. कशासाठी तर पती पत्नीमध्ये जे काही भांडण वादविवाद होत असतात किंवा घरामध्ये सतत कटकटी चालू असतात, घरामध्ये सतत अडचणी चालू असतात ना, तर त्यासाठी तुम्हाला गुलालाचा हा एक उपाय करायचा आहे. आणि घरावरती येणाऱ्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, घरावरती जर कोणी करणी बाधा केलेली असेल तर ती दूर व्हावी यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. करून बघा, याचे खरंच खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. होळीच्या दिवशी गुलालाला खूप महत्त्व असतं, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक काळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. तुमच्याकडे ऑलरेडी घरामध्ये असेल तो तुम्ही यूज केला तरीही चालेल, नाहीतर मग तुम्ही नवीन विकत आणू शकता. थोडासाच लागणार आहे, खूप जास्त मोठा पण आपल्याला लागणार नाही. छोटासा चौकोनी आकाराचा एक काळ्या कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गुलाल भरायचा आहे. गुलालला सर्वांनाच माहीत आहे कशा पद्धतीचा असतो, तर हा गुलाबी गुलाल आपल्याला त्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर याची पोटली तयार करायची आहे. पोटली तयार केल्यानंतर होळीच्या आदल्या दिवशी म्हणजे आता रविवारी होळी आहे तर 23 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही ज्या रूममध्ये झोपताना पती पत्नी म्हणा किंवा मुलं म्हणा, तर मुलांवरती जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणी काही केलेलं आहे, नजर दोष मुलांना आहे, तर मुलांच्या रूममध्ये ठेवा किंवा पती पत्नीमध्ये जर काही संकट अडचणी चालू असतील तर पती पत्नीच्या रूममध्ये तुम्हाला ही गुलालाची जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. कुठेही ठेवा. तर अशा पद्धतीने ही पोटली ठेवल्यानंतर तुम्हाला 24 तारखेला ज्या वेळेस आपण होलिका दहन करणार आहोत संध्याकाळी, तर 24 तारखेला होलिका दहनाच्या वेळेस तुम्हाला काय करायचे आहे, ही जी पोटली आहे स्वतःवरून आणि पतीवरून ओवाळायची आहे, 7 वेळेस ओवाळायची आहे. आता मुलांच्या रूममध्ये ठेवलेली असेल तर मुलांवरनं 7 वेळेस ओवाळायची आहे आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला होलिका दहनामध्ये टाकून द्यायची आहे. आता कशा पद्धतीने टाकायची ते बघा. तर तुम्हाला आता ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवलेली असेल ना, तर होळीकडे तुम्हाला पाठ करायची आहे आणि तुमच्या तोंड पुढं असलं पाहिजे अशा पद्धतीने ती पोटली जी आहे तर ती मागे तुम्हाला होळीमध्ये फेकायची आहे आणि पुढे तुम्हाला चालत यायचं आहे. परत मागे त्या पोटलीकडे जी जळत आहे तर त्या पोटलीकडे तुम्हाला ओळूनसुद्धा बघायचं नाही. आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी, करणीबाधा, दोष, संकटे जे काही आपल्या घरावरती कोणी केलेलं असेल ना, तर ते सर्व ह्या होळीमध्ये जळून खाक होतं. तर त्यामुळे होलिका दहनाच्या दिवशी हे जे उपाय आहे होळी गुलालाचा, तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही अडचणी घरावरती आहेत त्या दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा एक साधा सोपा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचा एक साधा उपाय सांगते.
तर काय करायचं आहे बघा, आपल्याला होळीच्या दिवशी आपला जो मुख्य उंबरठा आहे ना, तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन आपण सकाळी देणारच आहोत. तर त्या हळदीचं लेपन दिल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडासा गुलाल टाकायचा आहे. गुलाल टाकल्यानंतर आपल्याला त्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. याने कोणत्याही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये वाढत असतात. तर हा गुलालाचा एक साधा सोपा उपाय पण तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे बघा, तो सुद्धा पती पत्नीमधील वादविवाद दूर करण्यासाठीचाच आहे. तर अशोकाचं झाड तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशोकाच्या झाडाची 2 पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर होळीच्या दिवशीच हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या कलरचा गुलाल घ्यायचा आहे. गुलाल हा पिवळ्या कलरचा म्हणजेच पिवळा कलरचा रंग जो असतो ना तो घ्यायचा आहे आणि त्या गुलालाने आपल्याला त्या अशोकाच्या पानांवरती तुमच्या दोघांची पती पत्नीची नावं लिहायची आहे आणि खाली स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये ठेवून यायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो करायचा. आता पती पत्नी जर पती जर करणार असेल तर पत्नीने एकटीने स्वतः केला तरी चालेल किंवा दोघांनी मिळून केला तरी चालेल किंवा दोघांपैकी एकाने केला तरीही चालेल. तर बघा, हे जे काही उपाय आता सांगितलेले आहे गुलालाचे खूप प्रभावी उपाय आहे आणि हे फक्त आपल्याला होलिका दहनाच्या दिवशीच करता येतात. करून बघा, नक्की तुम्हाला या उपायांचा खूप फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, संकटे घरावरती आलेले आहेत तर ते दूर होऊन आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल. कोणी करणी बाधा केलेली असेल तर ती सुद्धा दूर होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.